प्रत्येक कुटुंबात एक असा व्यक्ती असतो जो खूपच निगेटिव्ह बोलतो. प्रत्येक कुटुंबात एक असा व्यक्ती असतो जो सतत निगेटिव्ह बोलत असतो. तो कुटुंबातील वडीलधारी, भावंड, जोडीदार किंवा इतर कोणताही सदस्य असू शकतो. अशा व्यक्तीचं नकारात्मक बोलणं कधीकधी वातावरण बिघडवतं, तणाव वाढवतं आणि मनावर भार टाकतं. मानसशास्त्राच्या दृष्टीने हा विषय महत्त्वाचा आहे, कारण एका व्यक्तीची नकारात्मकता संपूर्ण कुटुंबाच्या भावनिक आरोग्यावर परिणाम करते. मानसशास्त्रीय संशोधनानुसार प्रत्येक व्यक्तीचा विचार करण्याचा पॅटर्न वेगळा असतो. काही लोक स्वभावतः सकारात्मक असतात, तर काही लोक नकारात्मक गोष्टी पटकन पकडतात. हे फक्त स्वभावामुळे नसतं, तर त्यामागे अनेक खोल मानसिक घटक काम करत असतात. उदाहरणार्थ, कॉग्निटिव्ह बायस नावाच्या प्रक्रियेमुळे काही लोकांना प्रत्येक परिस्थितीत धोका, नुकसान किंवा अपयशच दिसतं. ते ज्या अनुभवातून गेलेले असतात त्यावरून त्यांची दृष्टी बनत जाते. जर एखाद्याला लहानपणी सतत टीका सहन करावी लागली असेल, तर मोठं झाल्यावर तो इतरांमध्येही तेच दोष शोधायला लागतो. निगेटिव्ह बोलणाऱ्या व्यक्तींमध्ये एक गोष्ट सतत दिसते, त्यांना भविष्याबद्दल जास्त काळजी असते. संशोधन सांगतं की अशा लोकांच्या मेंदूमध्ये अमिग्डाला जास्त सक्रिय असते. अमिग्डाला हे मेंदूचे ते केंद्र आहे जे भीती, चिंता आणि धोक्याचं आकलन करतं. त्यामुळे ते कोणतीही गोष्ट आधी नकारात्मक नजरेतून पाहतात. कुटुंबातील इतरांना हे कधीकधी त्रासदायक वाटतं, पण त्या व्यक्तीसाठी ते एक मानसिक सुरक्षा यंत्रणा असते. याशिवाय काही लोकांची स्वतःबद्दलची मूल्यव्यवस्था कमी असते. त्यांना स्वतःवर विश्वास नसतो. अशावेळी ते इतरांनाही कमी लेखायला लागतात. संशोधनात हे दिसून आलं आहे की लो सेल्फ इस्टीम असलेल्या लोकांना स्वतःमध्ये सकारात्मकता शोधणं अवघड जातं. त्यामुळे ते बाहेरचं जगही तसंच पाहतात. नकारात्मक बोलणं हे त्यांच्या आत दडलेल्या भीती, असुरक्षितता किंवा भूतकाळातील आघाताचं प्रतीक असू शकतं. काही वेळा अशी नकारात्मकता पिढ्यानपिढ्या चालतही येते. घरातील भाषा, वातावरण, बोलण्याची पद्धत आणि तणाव हाताळण्याची शैली एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जाते. जर घरात मोठी माणसं कायम तक्रारी करत असतील, दोष देत असतील किंवा जगाला काळं छाप म्हणून पाहत असतील, तर तेच वातावरण मुलांवरही परिणाम करतं. मानसशास्त्रीय संशोधनात याला फॅमिली इमोशनल क्लायमेट असं नाव आहे. घरातला एक व्यक्ती बदलला तरी संपूर्ण वातावरण बदलतं आणि एक व्यक्ती नकारात्मक बोलली तर घरातील भावनिक आरोग्य बिघडतं. अशा व्यक्तीशी वागायचं कसं हा खरा प्रश्न असतो. पहिली गोष्ट म्हणजे नकारात्मक विचारांना वैयक्तिक स्वरूप देऊ नये. मानसशास्त्र सांगतं की एखादी व्यक्ती जर सतत नकारात्मक बोलत असेल तर ते तिच्या आतल्या भावनिक संघर्षाचे लक्षण असतं. त्यांच्यासोबत वैयक्तिक हल्ला समजून वाद घालल्याने परिस्थिती अधिक बिघडते. शांतपणे ऐकणं आणि मर्यादा घालणं ही कधीकधी आवश्यक पद्धत असते. कुटुंबातील इतरांनी त्या व्यक्तीला त्यांच्या विचारांची जाणीव करून देणं हळूहळू मदत करू शकतं. उदाहरणार्थ, तू कशाची काळजी करतोस ते मला समजतं, पण ही गोष्ट इतकी नकारात्मक नाही. अशा प्रकारची प्रतिक्रिया त्या व्यक्तीला वेगळ्या दृष्टिकोनातून पाहायला मदत करू शकते. मानसशास्त्रात याला रिफ्रेमिंग म्हणतात. ही पद्धत थेट सुधारणा न देता दृष्टिकोन हलक्याशा स्वरूपात बदलते.
तणाव, नैराश्य किंवा चिंतेचा त्रास असलेल्या व्यक्तीही जास्त नकारात्मक बोलतात. अशा प्रकरणात कुटुंबाने समर्थन देणं महत्त्वाचं असतं. त्यांच्या भावनांना मान्यता देणं, त्यांना कमी न लेखणं आणि आवश्यक असेल तर त्यांना तज्ज्ञांच्या मदतीकडे वळवणं हा उत्तम मार्ग असू शकतो. निगेटिव्ह व्यक्तीमुळे घरातील इतरांना भावनिक थकवा यायला लागतो. त्यामुळे स्वतःच्या मानसिक आरोग्याचीही काळजी घेणं गरजेचं आहे. मर्यादा ठेवा, थोडा वेळ अंतर ठेवा आणि स्वतःसाठी सकारात्मक गोष्टींचं प्रमाण वाढवा. घरातल्या एका व्यक्तीचं नकारात्मक बोलणं बदलेल की नाही हा प्रश्न असतो, पण वातावरण बदलण्याची क्षमता बाकी सदस्यांकडेही असते. थोडक्यात, प्रत्येक कुटुंबात एखादा व्यक्ती नकारात्मक बोलत असतो आणि हे अनेक मानसिक कारणांमुळे घडतं. स्वभाव, भूतकाळातील अनुभव, मेंदूची प्रक्रिया, आत्मविश्वासाची पातळी आणि घराचं वातावरण या सगळ्यांचा त्यावर प्रभाव असतो. अशा व्यक्तीला समजून घेणं आणि योग्य पद्धतीने प्रतिसाद देणं हेच संपूर्ण कुटुंबासाठी उपयुक्त ठरतं. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.